येत्या महापालिका निवडणुकीमध्ये शिवसेना महापालिकेवरती झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा नितीन बानुगडे पाटील यांनी मिरजेतील कार्यक्रमात दिला आहे. शिवसेना 51वे वर्ष व विधानसभा क्षेत्रप्रमुख तानाजी सातपुते यांच्या वाढदिवसानिमित्त मिरजेत शाखा उद्घाटन सोहळा व मार्गदर्शन शिबिर पार पडले. यावेळी बानुगडे पाटील उपस्थित होते. यावेळी शिवसैनिकांनी शिवतीर्थपासून बानुगडे पाटील यांची मिरवणूक काढली होती. या मिरवणुकीत शिवसेनेचे कार्यकर्ते, शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी शहरात शिवसेनेच्या शाखांचे उद्घाटन शिवसेना संपर्क प्रमुख नितीन बानुगडे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. टाकळी बेडग येथे शाखांचे उद्घाटन यावेळी झाले. शाखा उद्घाटन सोहळ्यानंतर IMA हॉलमध्ये आजी माजी शिवसैनिकांचा सत्कार सोहळा व मार्गदर्शन शिबिर आयोजन करण्यात आले होते. यावेळी नितीन बानुगडे पाटील यांनी कार्यकर्त्यांना महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कामाला लागा, शिवसेना लढवय्या पक्ष आहे, नागरिकांच्या समस्या सोडवा, तुमच्या पाठीशी मी आहे, अशा विश्वास मिरज तालुक्यातील उपस्थित शिवसैनिकांना दिला. महापालिका निवडणुकीत शिवसेना विजयी होणार व महापालिकेवर भगवा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा देखील विरोधकांना दिला आहे. या शिबिराला मिरज तालुक्यातील शिवसैनिकांनी हजेरी लावली होती.